आज मैदान झालं मायणी या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये तुम्ही बघितलं आदतचं मैदान होतं आणि त्या मैदानात आज एक टॉपचे बैल पळाले आणि नक्कीच आदतमधले टॉपचे बैल पळाले. जे आदतची वासरं आहेत ती अशी पळाली की डोळ्याचं पारणं फेडलं त्या वासराने आणि नक्कीच त्या वासरांना लाखोची किंमत येऊ शकते बरं का, कारण की त्या बैलांनी दाखवून दिलंय की मोठ्या बैलासोबत कुणी ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही आणि आदत वासरे आहेत बरं का. आणि नक्कीच आज बघूया अशी कोणती आदत आहेत. अकरा वासरं आहेत बरं का त्या मैदानात, चांगली पळाली. काही वासरं राहिली असतील माझ्याकडून नाव कमेंट्समध्ये, परंतु तुम्ही सांगा. परंतु जशी मला मी बघितलं फायनल आणि सेमीफायनलमध्ये हे वासरांनी कमाल केली होती. बघूयात या मायणी मैदानात आदत वासरांना अशा कोणत्या आदत वासरांना मोठी किंमत येऊ शकते. आणि नक्कीच सुरुवात करतोय आपण या मायणी मैदानामध्ये. चांद नावाचा बैल पळाला बरं का आज. मायणीचा एक चांद नावाचा बैल आहे आणि तो आज अर्जुन सोबत पळाला. काय पळाला आहे नक्कीच हा चांद कधी बघितला नाही पळताना. एक छोटंसं वासरू आहे असं वाटतंय, कारण की हे वासरू काय पळालं सुरेख, डोळ्याचं पारणं फेडलं. नक्कीच मायणीकरांचं जे आहे चांद हा बैल, किंमत त्या भर बैलाला भरपूर येईल, छोट्या वासराला त्या किंमत भरपूर येणार आहे. लक्ष ठेवा त्या वासरावरती. आणि नक्कीच आज अर्जुन सोबत ते पळाले आणि दोन नंबरचा मान पटकवलेलं ते वासरू आहे. आणि नक्कीच आज दो आज दुसरे एक वासरू दोन नंबरचं वासरू आहे, आमदार नावाचं वासरू आहे आणि ती नक्कीच ती सुद्धा चांगलं वासरू पळाले बरं का. आणि बघूया त्यांना सुद्धा काय कमाल करते, कमाल किंमत येते त्या वासराला. तीन नंबरचं वासरू बैलगाडा क्षेत्रामध्ये खरंच जी पारख जर असेल कोणाला तर विठ्ठल नाना यांनाच असेल. काय कसलं वासरू घेतले, सचिन नावाचं वासरू आहे बरं का ते. आणि काय पळाले, आज फायनल गुलाल घेतला. त्याची परवा दिवशी एक दोन दिवसापूर्वी त्याची खरेदी झाली आणि दोन दिवसाची खरेदी दोन दिवसापूर्वी खरेदी केली आणि आज त्याला गुलाल पडला, म्हणजे काही चेष्टा नाहीये. नक्कीच असले हिरे की पहिचान जोहरी कोई होते, असेच हे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि त्यांनी दाखवून दिले या बैलगाडा क्षेत्रामध्ये ते किंग आहेत आणि किंगच राहतील. खूप साऱ्या शुभेच्छा या सचिन नावाच्या वासराला, त्यानं आज गुलाल घेतला आणि महाराष्ट्रामध्ये नाव केलंय विठ्ठल नाना तसेच अजय शेठ यांचं. दुसरा एक बैल आहे चा राजा नावाचा वासूर आहे. बघूया आता ते गाव कोणत्या गावचं आहे मला माहित नाही, परंतु ते सुद्धा काय पळालं, गट काढला, सेमी काढला, फायनलला थोडंसं ते मार खाल्ला त्या वासरानं, पब्लिकनं गाडी लागली असेल बहुतेक, परत चांगलं पळालं ते वासरू, खूप छान पळालं, असंच मालकाचं नाव करणार ते मला वाटतंय असं. पाच नंबरचं जे वासरू पळालं बाजी नावाचं वासरू आहे बरं का, आदत किंग बाजी. आणि हे वासरू जे आहे ते तुम्हाला मी सांगतो गुरसाळेकरांच्या अंजीर सोबत पळालेलं आज आणि नक्की चांगलंच पळालं, टॉपचंच स्पीड लागलेलं त्या वासराला. आणि बघूया आता ते पुढच्या मैदानामध्ये काय कमाल करते, कारण की त्या वासराला सुद्धा एक मोठी किंमत येऊ शकते. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा त्या बाजी नावाच्या वासराला. आजच्या मैदानामध्ये लक्षा एक नावाचं वासरू पळालं बरं का, आणि ते लक्षा नावाचं वासरू यानं सुद्धा दाखवून दिले की त्या बैलगाडा क्षेत्रामध्ये खरंच जर चांगला बैल असेल त्याच्यासोबत पळणारा आदत सोबत तर ते कमाल करू शकते. आणि नक्की तसंच केलं या लक्षा नावाच्या वासरानं. खूप साऱ्या शुभेच्छा लक्षा नावाच्या वासराला सुद्धा.
सात नंबरचे जे वासरू पळालं, बहुतेक त्या वासराचं नाव मला वाटते चंदर आहे की गाना भाऊ आहे, मला एवढं सांग माहिती नाही, परंतु त्या दोघातलं ही जोडी पळाली होती आणि जोडीनं काय कमाल केली होती बरं का. आणि या मैदानामध्ये तुम्हाला मी सांगतो आज त्यांनी तिसरा नंबर मिळवला आहे बरं का. आणि नक्कीच बघूया आता तुम्ही मला सांगा कमेंट्समध्ये, मला काय एवढं समजलं नाही, चंदर की गणाभाऊ या दोघांच्या मधील कुठला आदत वासरू आहे ते. आणि आज कमाल केली, खरं स्पीड लागलेलं त्या वासराला. आठ नंबरचे जे वासरू आहे ते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचं वासरू आहे आणि काय पळाले बलमा या नावाचं वासरू आहे. आणि ते वासरू जे आहे ते बलमा नावाचं मानघरकरांच्या वादळसोबत पळालं होतं, परंतु काय थोडी काय तोंडाला थोडीशी घासाघाशी झाली, नंतर त्या गाडीने निकाल घेतला होता सेमीला, परंतु डोळ्याचं पारणं फेडलं या वासरानं, बलमा नावाच्या आदत वासरानं. खूप साऱ्या शुभेच्छा या वासराला सुद्धा देतोय. नऊ नंबरचं वासरू सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. मथुर सोबत जो बैल पळतो तो उजाडत येतो आणि बकासूर सोबत जो बैल पळतो तो सुद्धा उजाडत येतो. असा हा मथुर सोबत पळलेला श्रीनाथ केसरी मैदानामध्ये पुष्पराज हा बैल पळाला होता आणि या पुष्पराजने आज काय लढत दिली, सेमीला हार झाली वाटेगावकरांच्या बादल या बैलासोबत त्याचा पैरा होता. आणि नक्कीच आज बघूया त्याने चांगली लढत दिली बरं का. असो खेळ असतो, खेळामध्ये हार आणि जीत होत राहते. पुढच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा पुष्पराज या वासराला. दहा नंबरचं वासरू आहे मास्तर नावाचं वासरू आहे आणि ते सुद्धा खूप छान पळालंय बरं का. खूप साऱ्या शुभेच्छा त्याला सुद्धा. ते सुद्धा सांगा कुठला आहे नक्की कमेंट्समध्ये. अकरा नंबरचं वासरू होतं गब्बर नावाचं वासरू होतं, निमगावकरांचं वासरू होतं आणि ते सुद्धा आज डोळ्याचं पारणं फेडलं त्या वासरानं सुद्धा. नक्कीच या हे होते अकरा वासरं त्या मैदानातील ज्यांनी डोळ्याचं पारणं फेडलं, गुलाल घेतला. काही बैलांनी सुद्धा सेमीला मार खाल्ला असेल, परंतु चांगली पळाली. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा, अशीच नवीन नवीन वासरं उजेडात येवो. धन्यवाद.